नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेकरू फाउंडेशन संचलित शेकरू टीव्ही उपक्रमात आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजचा कार्यक्रम कृषी विभाग महाराष्ट्र शासन आणि शेकरू फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमान आयोजित होत आहे आणि आजचा कार्यक्रमचा विषय आहे खरीप हंगामासाठी पीक स्पर्धा. आणि आता आपण जी समाविष्ट पिकं आहेत त्यात भात, ज्वारी, बाजरी, मका, नाचणी, तूर, मूग, उडीद, सोयाबीन, भुईमूग, सूर्यफूल इत्यादी विषय आपण माहिती पाहणार आहोत. आणि या विषयी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत शितल शेवाळे मॅडम, ज्या की तंत्र अधिकारी, कृषी माहिती विभाग, कृषी आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे या ठिकाणाहून या आपल्यासमोर जोडले आहेत. मी मॅडमचं व्यासपीठावरती प्रामुख्याने स्वागत करतो. त्याचबरोबर दर्शकांना एक विनंती करतो, आपले काही प्रश्न असतील तर मीटिंगच्या उत्तरात तुम्ही स्वतःला अनम्यूट करून अथवा चॅटबॉक्समध्ये आपले प्रश्न विचारू शकाल. त्याचबरोबर युट्यूब, फेसबुक आणि लिंक्डइन लाईव्हवरील शेतकरी बांधव आपले प्रश्न कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. तर मी आपली कार्यक्रमाचे सूत्र शेवाळे मॅडमकडे देतोय. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो. तर कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांच्यातर्फे खरीप हंगामासाठी पीक स्पर्धा आयोजित केल्या जातात. तर महाराष्ट्र शासनाची पीक स्पर्धा ही एक योजना आहे. त्याच्यामध्ये आपल्या ज्या शेतकऱ्यांकडून विविध शेतामध्ये प्रयोग केले जातात. त्याच्यानुसार त्याच्या ह्या प्रयोगामधून शेतकऱ्यांकडून अधिकाधिक उत्पादन काढण्याचा प्रयत्न केला जातो. अशा शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीने शासनाने ही योजना सुरू केलेली आहे. यामध्ये आपण सविस्तर असं पीक स्पर्धा या योजनेचे विवेचन पुढील प्रमाणे बघू.
स्लाइड शेअर करताय तुम्ही मॅडम, शेअर करा. ओके, फुल स्क्रीन झाला नाही. हॅलो हॅलो मॅडम, आवाज येतोय? Hello madam, हॅलो, दर्शकांना विनंती आहे की मॅडम जॉईन होतील प्लीज.
हॅलो,
हा, शेअर स्क्रीन करा मॅडम.
तर असे जे प्रयोगशील शेतकरी आहेत त्यांच्याकडून हे प्रयोग केल्यामुळे आपल्या कृषी उत्पादनामध्ये भर घालण्यासाठी शेतकऱ्यांचं निश्चितच योगदान मिळतं आणि क आणि त्यांचे मार्गदर्शन परिसरातील परिसरातील इतर शेतकऱ्यांना होऊन त्यांनाही याचा अधिकाधिक फायदा घेण्यात घेता येतो. तर पीक स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी पात्रता निकष, पाच पीक स्पर्धेमध्ये सहभाग घ्यावायचा असल्यास खालील निकष आवश्यक आहेत. पीक स्पर्धेत सहभाग घेण्यासाठी शेतकऱ्याकडे स्वतःच्या नावावर जमीन असणं आवश्यक आहे आणि ती जमीन शेतकरी स्वतः करत करत असणं हेही आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्याला पीक स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे तर त्या शेतकऱ्याचं नाव सातबाऱ्यावर असणं आवश्यक आहे आणि ती शेती स्वतः शेतकरी करत असला पाहिजे. त्यानंतर स्पर्धेत भाग घेणाऱ्या शेतकऱ्याला एकाच वेळी एकापेक्षा जास्त पिकासाठी स्पर्धेत भाग घेता येईल. शेतकऱ्यांना पीक स्पर्धेमध्ये जी काही त्यांच्या शेतात पिकं असतील, ज्या पिकांसाठी ते पीक स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी इच्छुक असतील त्या कितीही पिकांसाठी, आपल्या आता खरीप हंगामामध्ये अकरा पिकं आहेत, तर शेतकऱ्यांना ज्या काही पिकांमध्ये सहभागी होण्याची इच्छा असेल त्या पिकामध्ये त्यांना सहभागी होता येईल. त्यानंतर पीक स्पर्धामध्ये सहभागी लाभार्थीचे स्वतःच्या क्षेत्रावर त्या पिकाखालील भात पिकासाठी किमान वीस आर वीस गुंठे क्षेत्र आणि इतर पिकं असतील आपली भात सोडून इतर, तर त्यासाठी चाळीस गुंठे क्षेत्र क्षेत्रावर सलग लागवड असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर पीक स्पर्धामध्ये राज्य ते तालुका स्तरावरील विजेत्या स्पर्धकास ज्या क्रमांकाचे बक्षीस मिळाले आहे त्या स्तरावरील त्या क्रमांकाच्या खालचा स्तर व त्याच क्रमांकाकरिता त्याच पिकासाठी पुढील पाच वर्ष स्पर्धक म्हणून बक्षिसासाठी ग्राह्य धरले जाणार नाही. तर हा पुढचा मुद्दा आहे. ज्यावेळेला आपण पीक स्पर्धेमध्ये सहभाग घेतो आणि आपलं आपण त्या तालुका स्तरावर म्हणा किंवा जिल्हा स्तरावर एक ते तीन क्रमांकामध्ये असतो, तर आपल्याला ज्या क्रमांकाचं बक्षीस मिळालं आहे त्या क्रमांकाकरिता किंवा त्याच्या खालचा जो स्तर आहे त्यासाठी आपण त्याच्या पुढील पाच वर्ष त्या क्रमांकाकरता पात्र असणार नाही. त्यावरचे जे क्रमांक आहे त्यासाठी आपण पात्र असू, परंतु जे खालचे क्रमांक आहे किंवा तो क्रमांक आहे त्यासाठी आपण पात्र असणार नाही.
तर पीक स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी आवश्यक कागदपत्रे, अतिशय मोजकी कागदपत्रे आपण दिलेली आहेत. त्याच्यामध्ये विविध नमुन्यातील प्रपत्र, आपण प्रपत्र अ आपण पीक स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी जो अर्जाचा नमुना दिला आहे प्रपत्र अ मध्ये, तो भरून आपण आपल्या कृषी सहाय्यक किंवा आपले जे कृषी कृषी आमचे कृषी डिपार्टमेंटचे जे अधिकारी कर्मचारी असतील त्यांच्याकडे भरून द्यायचं आहे. नंतर तुमचा सात बारा आठचा उतारा जो असेल तो त्याच्यासोबत जोडायचा आहे. आणि पीक स्पर्धा या सर्वसाधारण आणि आदिवासी अशा दोन गटात राबवल्या जातात. त्यामुळं जर आपण आदिवासी गटातून सहभागी होऊ इच्छित असाल तर आपण जात प्रमाणपत्र त्याला जोडायचे. आणि आपण सर्वसाधारण गटातून वगैरे करा सहभागी होणार असेल तर त्यासाठी कास्ट सर्टिफिकेटची गरज नाही. नंतर पीक स्पर्धेमध्ये शेतकऱ्याने संबंधित सातबारावरील घोषित केलेल्या क्षेत्राचा चिन्हांकित केलेला नकाशा, म्हणजे आपण जेव्हा पीक स्पर्धेमध्ये सहभागी होतो तेव्हा आपल्याला किती क्षेत्रावर पीक स्पर्धा राबवायची, म्हणजे आपलं जर पॉईंट चाळीस क्षेत्र असेल तर आपल्याला त्या पूर्ण क्षेत्रावर राबवायची किंवा त्यातील फक्त निम्म्या भागावर राबवायची, त्याप्रमाणे चिन्हांकित चिन्हांकित केलेला नकाशा कृषी सहाय्यकाकडे आपण जमा करायचा. नंतर आपल्या पासबुकची काही झेरॉक्स असेल ती त्याला जोडायची. तर आता या पीक स्पर्धेमध्ये आपली पिकं कोणती आहेत, तर आपल्या पीक स्पर्धेमध्ये भात, ज्वारी, बाजरी, मका, नाचणी, तूर, सोयाबीन सोयाबीन भुईमूग आणि सूर्यफूल तसेच मुग व उडीद ही पिके आहेत. असे अकरा पिकांसाठी खरीप हंगामामध्ये पीक स्पर्धा राबवली जाते. तर मूग आणि उडदासाठी एकतीस जुलै ही लास्ट डेट आहे. तर आता एकतीस जुलैसाठी खूपच कमी दिवस शिल्लक राहिलेत. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांकडे मूग आणि उडदाचं पीक आहे आणि जे शेतकरी पीक स्पर्धेमध्ये सहभागी होण्यास इच्छुक आहेत तर त्यांनी आपला अर्ज हा आपल्या कृषी सहाय्यकांकडे जमा करायचा आहे. तर त्याबरोबर एक आपण नॉमिनल फी ठेवलेली आहे सर्वसाधारण गटासाठी तीनशे रुपये आणि आपले जे आदिवासी बांधव आहेत, आदिवासी गटातून जे स्पर्धेत सहभागी होण्यासाठी इच्छुक आहेत त्यांच्यासाठी दीडशे रुपये. त्याचं चलन आपण त्याप्रमाणे हे करायचंय. आणि भात, ज्वारी, बाजरी, मका, नाचणी, तूर, सोयाबीन, भुईमूग आणि सूर्यफूल या पिकांसाठी एकतीस ऑगस्ट ही अर्ज भरण्याची अंतिम तारीख आहे. तर आपण जे मगाशी मी उल्लेख केला की आपल्याला प्रवेश शुल्क स्पर्धेत सहभागी होण्यासाठी दिलेलं आहे, तर ते स्पर्धेचं जे प्रवेश शुल्क आहे ते भरण्यासाठी लेखाशीर्ष दिलेलं आहे. या लेखाशीर्ष लेखाशीर्षामध्ये आपण आपल्या शासकीय कोषागारात किंवा आपले जे स्टेट बँक ऑफ इंडिया आहे तिथे जाऊन आपण हे चलन भरू शकतो किंवा ऑनलाईन पद्धतीने जर रक्कम भरणा करायची असेल तर grass dot Mahakosh dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन आपण अर्ज करू शकतो किंवा आपण आपण ही रक्कम भरू शकतो.
तर पीक स्पर्धामध्ये आपण बक्षीस ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये तालुका पातळीवर पहिल्या क्रमांकाला पाच हजार, दुसऱ्या क्रमांकाला तीन हजार आणि तिसऱ्या क्रमांकाला दोन हजार. तसंच जिल्हा पातळीवर जे शेतकरी जे ज्यांना जे शेतकरी निवडले जातात त्यांच्यासाठी पहिल्या क्रमांकाला दहा हजार, दुसऱ्या क्रमांकाला सात हजार आणि तिसऱ्या क्रमांकाला पाच हजार असं बक्षीस देण्यात येतं. राज्य पातळीवर पहिल्या क्रमांकास पन्नास हजार, दुसऱ्या क्रमांकास चाळीस हजार आणि तिसऱ्या क्रमांकास तीस हजार याप्रमाणे बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण पीक स्पर्धा राबवतो. बहुतांशी शेतकरी अतिशय चांगल्या प्रकारे उत्पादन काढतात. अतिशय बऱ्याच स्तरामधून त्यांचं कौतुकही होत असतं, कारण जे आपल्या उत्पादनाची जी मिनिमम लेवल आहे किंवा मॅक्झिमम लेवल आहे त्यापेक्षा अतिशय म्हटलं तर दुपटीनेही आपले शेतकरी उत्प उत्पादन घेत असतात. खरोखर त्यांनी त्यामध्ये ते अतिशय नवनवीन तंत्रज्ञानाचा अवलंब करत असतात. त्यामध्ये जसं की सुधारित जातीचा अवलंब असेल किंवा नवनवीन त्यांच्याकडून केलेले जे वेगवेगळे त्यांच्या काही युक्त्या किंवा तंत्रज्ञान असेल त्याचा अवलंब करून अतिशय चांगलं उत्पादन आपले शेतकरी काढत असतात. Thank you.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद.
कुणाचे काय प्रश्न असतील तर विचारा.
ओके, धन्यवाद. आपण प्रश्नोत्तर सत्राकडे वळतोय. मीटिंगमध्ये सहभागी कुणाला काही प्रश्न असेल तर कृपया तुम्ही स्वतःला अनम्यूट करून अथवा चॅटबॉक्समध्ये आपले प्रश्न विचारू शकाल. त्याचबरोबर फेसबुक, युट्यूब आणि लिंक्डइन लाईव्हमध्ये शेतकरी बांधव कमेंट बॉक्समध्ये विचारू शकाल. एक प्रश्न आलाय, महेश वंजारे विचारतायत, मॅडम एकाच सातबाऱ्यावरती घरातली चार नावं असतील तर अशा वेळेस आपण पीक स्पर्धेत भाग घेऊ शकतो का? आणि कमीत कमी त्या पीक पिकासाठी किती क्षेत्र असणं गरजेचं आहे?
सातबाऱ्यावर चार नाव असतील तरी आपण भाग घेऊ शकतो, कारण आपलं सातबाऱ्यावर नाव आहेच. फक्त आपण जे आता भात पिकासाठी आपण वीस गुंठे जमीन असणं आवश्यक आहे कमीत कमी, आणि भात सोडून जे इतर पीक आहे त्यासाठी चाळीस गुंठे गुंठे जमीन असणं आवश्यक आहे.
म्हणजे एक एकर असणं आवश्यक आहे.
हो, सातबाऱ्यावर जरी चार नाव असतील तरी आपण प्रत्यक्ष किती जमीन कसतो त्याच्यानुसार आपण जर जास्त कसत असेल तर त्याप्रमाणे आपण भाग घेऊ शकतो, त्याला काय अडचण नाही.
ओके ओके. त्याचबरोबर मॅडम ह्याच्या निकषाबद्दल अजून जरा डिटेल सांगू शकता की ह्याचे निकष काय आहेत? म्हणजे म्हणजे मला ह्याच्या स्पर्धेत सहभागी व्हायचे निकष नव्हे, तर मला तुम्ही स्पर्धेत आपण जे हे करतो काय म्हणतात त्यांची जे गुणांकन करत असतो त्याचा निकष तुम्हाला काय सांगता येतील का? म्हणजे ते पीक कसं असावं, काय असावं, हे गुणांकन बी महत्वाचं आहे कारण त्या
गुणांकाचे निकष आपली जी उत्पादकता येते तोच एक निकष ठरवला जातो.
हा
हेक्टरी जी उत्पादकता ज्या शेतकऱ्याची जास्त आहे उत्पादकतेनुसारच प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक काढले जातात.
नाही, मला असं म्हणायचं आहे, त्यात तुम्ही काय वापरलं, खत कोणतं वापरलं, अशा काही गोष्टी आहेत का? असे काही गुणांकनाचे हे आहेत का, नियम आहेत का की बाबा त्यात हेच खत वापरणं गरजेचं आहे, तुम्ही का म्हणजे वेगळं?
नाही नाही नाही, तसे काही निकष नाही आहेत. फक्त आपली उत्पादकता जी फायनल आपली पर हेक्टर उत्पादकता येते ती ज्या शेतकऱ्याची जास्त असेल त्यानुसार आपण गुणांकन करतो, म्हणजे क्रमांक काढतो.
ओके. हं. बरं, मला ओके, अजून एक प्रश्न आहे मॅडम, पीक कापणी प्रयोग म्हणजे काय आणि पीक कापणी प्रयोग आणि ह्या ह्याचा ह्या स्पर्धेचा किंवा स्पर्धेच्या गुणांकनाचा काही संबंध आहे?
पीक कापणी प्रयोग हे आपले पीक विमाची योजना आहे, त्याच्यामध्ये पीक कापणी प्रयोग आपले महसूल मंडळाने आयोजित केले जातात.
हं. हं.
तर पीक कापणी प्रयोगाचा तसं आपण आता भात पिकासाठी जर वीस आर क्षेत्र असेल तर शेतकरी पूर्ण वीस आर क्षेत्रामध्ये पीक स्पर्धा राबवू शकतात. वीस आर ते चाळीस आर क्षेत्र असेल तर त्याचे समान दोन भाग करून प्रत्येक भागामध्ये रॅन्डम टाकून रॅन्डम नंबर घेऊन त्याच्यानुसार त्याचे दोन भाग करून त्याच्यामध्ये पीक स्पर्धा राबवायची. मग जेव्हा रॅन्डम टाकतो तेव्हा ते आपण पीक कापणी प्रयोगानुसार जसे आपण पीक कापणी करतो त्याप्रमाणे पीक कापणी करायची.
ओके, नाही नाही मला असं म्हणायचं की तुम्ही गुणांकन करताय पीक कापणी प्रयोगाच्या अनुषंगानेच की बाबा एका भागातील इतका एरियातील ते पीक किती येणार आहे त्याचं उत्पादन, त्यानुसार तुम्ही ठरवताय, बरोबर ना?
हो, नाही आपण त्याच्यामध्ये दिलंय ना प्रत्येक पीकने आहे किती प्लॉट किती क्षेत्राचा घ्यायचा आहे आपल्याला.
हा. हा. ते तुम्ही जरा प्लीज.
तर भातामध्ये आपण दहा बाय दहा मीटरचा प्लॉट घेतो.
बरोबर.
नंतर रब्बी ज्वारी, बाजरी, मका, भुईमुग, सूर्यफूल, गहू, हरभरा, करडई, जवस याच्यामध्ये दहा बाय दहा मीटरचा प्लॉट घेतो एक गुंठ्याचा. नंतर आपल्या जर मूग, उडीद, सोयाबीन, नाचणी असेल तर आपण पाच गुंठ्याचा प्लॉट घेतो. त्याप्रमाणे आपण गाईडलाईन मध्ये मेन्शन केलेले. तुरीचा जर असेल तर त्यामध्ये दोन गुंठ्याचा प्लॉट घेतो,
ओके.
म्हणजे रॅन्डम टाकून दोन गुंठ्याचा प्लॉट असं.
ओके ओके अं, अजून अं, सुनील बबनराव वानखेडे यांचा एक प्रश्न आला, हेक्टरी तूर कमीत कमी किती असावी?
हा सर, आवाज नाही आला, पुन्हा सांगा प्लीज.
अं, सुनील वानखेडे यांचा प्रश्न आहे, त्यांचा प्रश्न असा असावा की तूर पिकासाठी कमीत कमी किती क्षेत्र असावं, असा ते प्रश्न विचारतात.
तूर पिकासाठी आपलं वीस आर पेक्षा चाळीस आर पेक्षा जास्त क्षेत्र असणं आवश्यक आहे. फक्त त्याच्यामध्ये आपण रॅन्डम टाकून दोन गुंठ्याचा प्लॉट कापायचा आहे.
हम्म, ओके. अं, अजून कोणाचे प्रश्न आहेत आपण विचारू शकाल? हा, अजून एक प्रश्न आला आहे, हा कीड रोग संदर्भात प्रश्न आहे. अं, विजेंद्र विचारतायत की मॅडम कीड रोग आला असं काही दिसलं तर तुम्ही त्याच्यात त्याचा त्याचा आणि ह्या पीक स्पर्धेचा काही संबंध हे करता की उत्पादन कमी असं?
हा, नाही नाही,
ओके.
तसं काही नाही. आपलं शेवटी निकष एकच फायनल महत्वाचा आहे. तुमची दर पर हेक्टरी उत्पादकता किती आहे.
हा.
हेक्टरी उत्पादकता जर तुमची जास्त असेल तर त्यानुसार क्रमांक काढले जातात.
हम्म.
त्या अजून एक प्रश्न आहे मॅडम की इथं काही असं रिझर्वेशन वगैरे आहे का महिलांचं आणि पुरुषांच्या शेतकऱ्यांच्या संदर्भात असं काही रिझर्वेशन आहे का की इतक्या महिलांचा इतक्या महिला असावेत, इतक्या पुरुष असावेत, लँड होल्डर म्हणजे जे जमीन कसणारी लोक आहेत ते, किंवा तुम्ही असं काही त्यात प्रपोर्शन ठेवलंय का तुमच्या गुणांकनात किंवा तुमच्या शेवटी जे तुम्ही त्याचे जे नंबर काढताय तर त्यात इतक्या महिला असावेत, इतके पुरुष शेतकरी असावेत, असं काय आहे का?
नाही, तसं नाही ठेवलेलं. आपल्या ह्या पीक स्पर्धा दोन गटासाठी राबवल्या जातात, सर्वसाधारण आणि आदिवासी गटासाठी दोन भागात राबवल्या जातात. मग सर्वसाधारण गटामध्ये किती महिला किती पुरुष अशी काय आपली अट नाही.
ओके. आता तुम्ही तीन टप्पे सांगितले स्पर्धेचे, म्हणजे तालुका, परत तुम्ही काय सांगितलं जिल्हा आणि राज्य.
हा, तालुका, जिल्हा आणि राज्य.
तर हे जरा तीन टप्पे जरा व्यवस्थित समजून समजून सांगू शकाल की ते ते कसं त्याचं त्याची छाननी होते?
हा, तर आपले बेसिक आपले जे तालुका स्तरावर जे शेतकरी निवडले जातात त्याच्यामधूनच ती पीक स्पर्धा तालुका स्तरावरच आयोजित केली जाते आणि तालुका स्तरावर जी उत्पादकता येते ती आधारभूत धरूनच आपले आपण जिल्हा स्तरावर आणि राज्य स्तरावर क्रमांक काढत असतो. तर तालुका स्तरावर पहिल्यांदा आपण तालुका स्तरावरून नऊ जे उच्चतम उत्पादकता असलेले नऊ शेतकरी आहेत त्यांची नावं आपण जिल्हा स्तरावर कळवतो आणि जिल्हा स्तरावरचे जे उच्चतम सहा शेतकरी आहेत ते जिल्हा स्तरावरून नावं विभागाला कळवली जातात आणि विभागातून जे सर्वात जास्त उत्पादकता असलेले तीन शेतकऱ्यांची नावं हे राज्य स्तरावर येतात. राज्य स्तरावरून पूर्ण विभागातले शेतकऱ्यांची शेतकऱ्यांमधून सगळ्यात जास्त उत्पादकता असलेले पहिले तीन शेतकरी त्यांचे क्रमांक राज्य स्तरावर काढले जातात. तर आपण जे तालुका स्तरावरची जी उत्पादकता आहे तीच आधारभूत मानली जाते आणि एकाच वर्षात ही पूर्ण प्रोसेस कंप्लीट होते. म्हणजे तालुका स्तरावर पीक स्पर्धा झाल्यानंतर त्यातले न त्यातलेच शेतकरी जिल्हा स्तरावर आणि जिल्हा स्तरावरचे सहा शेतकऱ्यांमधले तीन शेतकरी विभाग स्तरावर आणि विभाग स्तरावरून वर गेलेले असे पूर्ण राज्यातले तीन उच्चतम उत्पादकता असलेले शेतकरी राज्य स्तरावर निवडले जातात.
ओके. अजून कोणाचे प्रश्न आहेत आपण विचारू शकाल? हा, अजून एक प्रश्न आला मॅडम, ह्यासाठी जर आपल्याला म्हणजे ह्या पीक स्पर्धेत सहभागी होण्यासाठी जर आपल्याला म्हणजे ग्रासरूटला किंवा स्थानिक पातळीवरती जर आपल्याला अजून माहिती घ्यायची असेल तर तुम्ही कुठे संपर्क साधायला ह्याबद्दल काय सांगा?
आपल्याला जर याविषयी आणखी सविस्तर माहिती आवश्यक असेल तर आपले जे कृषी विभागाचे कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक, मंडळ कृषी अधिकारी किंवा तालुका कृषी अधिकारी आपले क्षेत्रीय स्तरावर कार्यरत आहेत, तर आपण आपल्या संबंधित या अधिकारी कर्मचाऱ्यांबरोबर संपर्क साधून या योजनेची अधिकाधिक माहिती घेऊ शकता. आणि आपला जो अर्ज आहे तो त्या संबंधित कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक, मंडळ कृषी अधिकारी किंवा तालुका कृषी अधिकारी ऑफिसमध्ये जाऊन आपण सबमिट करायचं आहे.
नितीन जाधव यांचा एक प्रश्न आलाय, मॅडम ह्या पुरस्कारचं स्वरूप कसं असतं?
पुरस्काराचं स्वरूप आता आपण बक्षीस रक्कम मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आहे. तर पुरस्काराचे जे राज्यस्तरावर शेतकरी येतात पहिल्या तीन क्रमांकाचे, प्रत्येक पीक आहे पहिले तीन शेतकरी, त्यांचा आपण जे कृषी पुरस्काराचा मोठा सन्मान सोहळा घेतो त्यामध्ये हे पीक स्पर्धेचे जे राज्यस्तरावर आलेले तीन शेतकरी त्यांचा गुण गौरव ते पीक सॉरी आपले जे विविध कृषी पुरस्कार वितरण सोहळा असतो त्यामध्ये त्यांचा सत्कार केला जातो.
ओके. ओंकार जग जगदंबे यांचा प्रश्न आहे, ह्या या स्पर्धेत जेनेटिकली मॉडिफाईड ज्या जे वाहन आहेत त्याचा वापर करू शकतो का, म्हणजे जीएम वाहन वापर करू शकतो का? म्हणजे त्याचा प्रश्न मॅडम बरोबर आहे, इतर वाहनांच्या तुलनेत जीएम वाहनाचं उत्पन्न जास्त निघू शकतं, अशा वेळेस इतर लोकांवरती तो अन्याय होऊ शकतो, इतर शेतकऱ्यांवरती अन्याय होऊ शकतो, अशा वेळेस तुम्ही ह्याला काय सांगाल?
जीएम वाण म्हणजे जे ज्याला मान्यता प्राप्त आहेत अशा वाहनांचा उपयोग करू शकतात ते.
ओके, ठीक आहे. अं, अजून एक प्रश्न आला आहे, मागील वर्षी स्पर्धेत मी सहभाग घेतलेला आहे आणि त्या वर्षी मला बक्षीस मिळालेलं आहे, पुन्हा ह्या वर्षी सहभाग घेऊ सहभागी होऊ शकतो का?
घेऊ शकता. फक्त काय, जर तुम्हाला तालुका स्तरावर तुम्ही विजेता असाल किंवा जिल्हा स्तरावर विजेता असाल किंवा राज्य स्तरावर असेल तर तुम्हाला ज्या क्रमांकाचं बक्षीस मिळालं आहे, समजा तुम्हाला तालुका स्तरावर फर्स्ट नंबरचं बक्षीस मिळाले तर तुम्ही सेकंड अँड थर्ड साठी पुढील पाच वर्ष त्याला अप्लाय करू शकत नाही तुम्ही, किंवा त्याला एलिजिबल असणार नाही जर स्पर्धेत सहभाग घेतला तरी.
हा.
मग तुम्ही त्याच्यावरच स्तर जिल्हा स्तरावर तुम्ही एलिजिबल असाल, राज्य स्तरावर असेल, पण तुम्ही तालुका स्तरावर फर्स्ट प्रथम पारितोषिक जर तुम्हाला मिळालं असेल तर त्याच्या खालच्या स्तराला किंवा त्या तो जो क्रमांक आहे त्याला तुम्ही एलिजिबल असणार नाही.
ओके, पिकं बदलली तर मात्र तुम्ही करू शकताय, पीक बदल पीक बदल करून, म्हणजे एका एक पिकासाठी तुम्ही हा नियम सांगितला, परंतु जर आपण पीक बदललं, समजा तूर पिकासाठी हे जर नियमावली तुम्ही ठेवली असेल आणि
पीक बदलला तर चालेल, फक्त त्याच पिकासाठी क्रमांक त्या फक्त त्या पिकासाठी ज्या पिकासाठी आलेला असेल त्या पिकासाठी फक्त एलिजिबल असणार नाही, बाकी पिकांसाठी असणार.
त्याच पिकासाठी, हा हा ओके. अजून कोणाचे प्रश्न असेल तर विचारू शकाल. हा, हायब्रिड वाहनासंदर्भात एक प्रश्न आहे, संकरित वाहनाचा, तर मॅडमने ते सांगितलं जर ते वाहन शिफारशीत असेल तर ते कृपया तुम्ही ह्या वाहनात सुद्धा तुम्ही ह्या वाहनासाठी सुद्धा तुम्ही सहभागी होऊ शकाल. अजून कोणाचे प्रश्न आहेत?
सर आवाज नाही आला, परत सांगा प्लीज.
हा, एक हायब्रिड वाहनासंदर्भात प्रश्न होता, म्हणजे संकरित वाहनासंदर्भात प्रश्न होता.
हा बोला ना.
संकरित वाहनासाठी शिफारशीत वाहन असले तर तुम्ही सहभागी होऊ शकता. मला वाटतं तुम्ही मगाशी सांगितलं की जीएम साठी.
ज्या वाहनांना शिफारस आहे ते वाहन तुम्ही वापरू शकता, वाहनां बाकी काही प्रॉब्लेम नाही.
ओके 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 अजून कोणाचे प्रश्न आहेत? ठीक आहे मॅडम, तुमच्या जर डेस्कचा नंबर तुम्ही शेअर करू शकाल, म्हणजे तुम्ही जे ही जे माहिती विभाग आहे तिथे जर शेतकऱ्यांना अजून माहिती घ्यायची असेल तर तुम्ही या डेस्कचा नंबर शेअर करा, जेणेकरून अजून काही प्रश्न असतील तर ते तुम्हाला फोन करून संपर्क साधू शकतील.
नंबर घ्या ना, माझा नंबर घ्या.
हा सांगा.
Nine eight nine zero
हम्म.
पुढे.
Five one seven five three nine.
एकदा रिपीट करता.
Nine eight nine zero five one seven five three nine.
Okay, खूप खूप धन्यवाद मॅडम. आजचा कार्यक्रम महाराष्ट्र शासन कृषी विभाग आणि शेकरू फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमान आयोजित करण्यात आला होता. ही खूप थोडक्यात माहिती होती, परंतु ती सुद्धा ही माहिती ही ह्या माहितीचं अवलोकन करून तुम्ही या पीक स्पर्धेत सहभागी होऊ शकाल आणि आपल्याला चांगली उत्पादकता काढून भरघोस बक्षीस जिंकू शकाल. तर शेतकरी बांधवांनी कृपया या पीक स्पर्धेत भाग सहभागी नोंदव सहभाग नोंदवावा आणि पीक स्पर्धेला यशस्वी करावं. मी या कार्यक्रमात उपस्थित सर्व शेतकरी बांधवांचं शेकरू फाउंडेशन तसेच कृषी विभाग महाराष्ट्र शासन या दोन्ही संस्थांच्या माध्यमातून विशेष आभार मानतो. त्याचबरोबर आजच्या आपल्या तज्ज्ञ मार्गदर्शिका शितल शेवाळे मॅडम यांचंही मी शेकरू फाउंडेशन तसेच उपस्थित सर्व शेतकरी बांधवांच्या माध्यमातून विशेष आभार मानून.